स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि अगदी आज विशेष दिवस आहे असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिले सर्वांना गुरुप्रतिपदेच्या खूप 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 शुभेच्छा. आज काहीही जरी झालं ना तरी तुम्हाला आज थोडी तरी सेवा, म्हणजे अगदी 2 सेकंदाची तरी सेवा स्वामींची करायची आहे. बघा, आज योग इतका छान होता, मी कालपर्यंत विचार करत होते, मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. स्वामींचा अनुभव हा तुम्हाला कसा, कधी, कोणत्या रूपात, कशा संदर्भात येईल काही सांगता येत नाही बरं का. तर तुम्हाला मी आजचा अनुभव माझा सांगते आणि अनुभव असं सांगेल की हा मला अनुभव आहे हे सुद्धा नंतर कळालं. तर काय काय झालं, मी आजचा माझा अनुभव सांगते आणि नंतर मग बाकीचा व्हिडिओमध्ये बोलूया आपण. तर काय झालं, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या मूर्त्यांचं आपण स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये आपण आणायला सुरुवात केली, वर्कशॉपमध्ये तर काम चालूच असतं आणि त्याचबरोबर ऑल ओव्हर इंडिया म्हणा किंवा बऱ्याचशा ठिकाणी आपण पाठवत असतो. पण ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही व्हिजिट करायला येऊ शकता. सगळ्यात पहिले मी हे तुम्हाला सांगते. आता बघा, आपलं जे ऑफिस आहे ते कुठे आहे, ॲमेनोरा तुम्हाला माहिती असेल. ॲमेनोरा जो मॉल आहे त्या मॉलच्या जवळ आपलं ऑफिस आहे. ॲमेनोराच्या जवळ, खूप जवळ आहे. जर कोणत्या ताई वाघोलीवरून येणार असेल तर त्या खराडीवरून येतील. खराडी आणि ॲमेनोराच्या मध्ये आहे आपलं. तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. केशवनगर मुंढवा इथे आपलं शॉप आहे, इथे आपलं ऑफिस आहे. बरेचशी लोकं इथे कन्सल्टेशनसाठी म्हणा किंवा ऑफिस व्हिजिटसाठी किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या आहेत किंवा माझ्याशी न्यूमरोलॉजी रिलेटेड, ॲस्ट्रॉलॉजी रिलेटेड किंवा वास्तू रिलेटेड किंवा काही गोष्टी विचारायच्या असतील किंवा जसं आता मी काल तुम्हाला सांगितलं की फेस रिडिंगबद्दल एनिथिंग तुम्हाला जर का काही हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑफिसला येऊ शकता. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करून तुम्ही कन्सल्टेशनसाठी येऊ शकता. तुम्हाला जर का कोणत्याही गोष्टीची खरेदी करायची असेल तर बघा, संपूर्ण कुंचम सेट जो आपण काल इंट्रोड्यूस केलेला आहे, ज्याच्यामध्ये शंखचक्र नामम आहे, गजांत लक्ष्मी आहे, अशा सगळा पूर्ण सेट जो आहे, कालचा व्हिडिओ केल्यानंतर सुद्धा भरपूर ताईंनी संपूर्ण सेट घेतला. त्यांनी विचार केला की एक घ्यायचं मग एक नाही घ्यायचं, त्यापेक्षा पूर्ण सेट आपण घेऊन टाकू, अशा पद्धतीने त्यांनी विचार केला. तर चला, ते गोष्ट तर झाली. तर त्यामुळे तुम्हाला ज्यांना कोणाला व्हिजिट करायचं असेल आपल्या ऑफिसला तर नक्कीच करू शकता. आणि अगदी आजच्या तारखेपासून तुम्ही आपल्या ऑफिसला व्हिजिट करण्यासाठी येऊ शकता. बऱ्याचशा ताई आहेत त्या वेटिंगवर आहेत की आम्ही कधी येऊ, त्यांना तारीख दिली जाते आणि त्या हिशोबाने त्या येतात. ठीक आहे. आता महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आज आहे गुरुप्रतिपदा, आज आहे गुरुवार, माघ महिन्यातला गुरुवार आणि त्यातल्या त्यात गुरुप्रतिपदा म्हणजे भरपूर मोठा असा दिवस आहे आपण म्हणू शकतो. कारण काय आहे ना, गुरुप्रतिपदा हे आपल्या दत्त सांप्रदायिक मधल्या लोकांसाठी खूप विशेष असा दिवस आहे. कारण आजच्या दिवशी नरसिंह सरस्वती महाराज यांची म्हणजे यांच्या स्वरूपातलं पूजन आपण करतो.
त्याचबरोबर गुरुचरित्रातील अध्याय आपण पठण करतो, ज्यामध्ये 51वा आणि 52वा अध्याय आपण वाचतो. दिवसभरात तुम्ही कधीही याचं पूजन करू शकता, दत्त अभिषेक करू शकता, स्वामी अभिषेक करू शकता. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही तुमच्या इच्छा ज्या आहे त्या करू शकता. दत्त बावन्नी म्हणू शकता, एनिथिंग तुम्हाला जी सेवा करायची आहे ती करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आज कोणत्याही पिवळ्या रंगाचा प्रसाद तुम्हाला कोणत्याही केंद्रात म्हणा किंवा कोणत्याही दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मठात घेऊन जायचं आहे, हे आवर्जून तुम्हाला करायचं आहे, तिथे वाटायचं आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट बघा, मी असं सांगते की माझा अनुभव मी तुम्हाला सांगणार होते. अनुभव असा आहे की जसं मी दाखवलं तुम्हाला की माझ्या ऑफिसमध्ये म्हणा, मी स्वामींची मोठ्या मूर्तीची स्थापना मला करायची होती आणि ती स्थापना खूप दिवस झाले म्हणजे स्थापना होतच नव्हती. आता स्थापनेमध्ये कसं मोठी मूर्ती आहे त्यामुळे अभिषेक वगैरे तर नाही, पण प्रॉपर पूजाविधी करणे, स्थापन करणे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. त्यामुळे विशेष असा वेळ काढून ते होत नव्हतं. तर मी काल किंवा परवा काय विचार केला, तर आता माघी पौर्णिमा आहे म्हटलं कालची, तर पौर्णिमा खूप मोठा दिवस आहे आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवा आहे ती करू आणि स्वामींची स्थापना आपण आपल्या ऑफिसमध्ये, म्हणजे स्वामी असे आले म्हणजे पूजा काही केली नाही केली तरीसुद्धा शेवटी ते स्वामी आले म्हटल्यावर काहीच हे नाही. तुम्हाला सांगते, माझ्या ऑफिसमध्ये मस्त छान असा मोठा फोटो जो स्वामींचा आहे तो सुद्धा इतकं म्हणजे जेव्हा स्वामी आले म्हणजे पूजेची अशी काही वेगळी गरज नाही, पण स्टील मला स्थापना म्हणजे आपल्या सुरुवात ती करायची होती. त्यामुळे कालचा दिवस झालाच नाही, पूर्ण दिवस गडबड. उद्या मुलीचा वाढदिवस आहे माझ्या, त्यामुळे त्याची गडबड, त्यामुळे मला तर काही जमलंच नाही काल. आणि काल पौर्णिमेचा दिवस होऊन गेला, म्हटलं अरे आपला दिवस गेला निघून. आज सकाळी उठले, सगळं आवरलं, ऑफिसमध्ये आले, आपल्या शॉपमध्ये आले, ऑफिसमध्ये आले आणि विचार केला की अरे आपण आता वेळ आहे, उशीर झालाच होता, मला 11 वाजले होते येऊस तर उशीर झाला होता. म्हणलं आपण एक काम करूया, आज जरा देवाऱ्याच्या तिथे आवरून घेऊया आपण. आणि आवरायचा विचार केला आणि काय माहिती सगळं तिकडचं काढलं आणि आपोआप स्वामींनी त्यांची स्थापना करून घेतली. कशी करून घेतली की मी लगेच फुलवाल्याला फोन लावला, त्यांनी मला फुलं, गजरा, हार, गुलाब सगळं आणून दिलं. पूर्ण देवारा स्वच्छ केला. स्वच्छ म्हणजे काय नवीनच आहे तो, त्यामुळे परत एकदा स्वच्छ छान केला. स्वामींच्या फोटोला असं मस्त व्यवस्थित स्वच्छ केलं. आता त्याला सुंदर असा हार मी एक आणणार आहे, पुण्यात जाणार आहे मी तेव्हा एक मोठा असा सुंदर हार घेऊन येणार आहे. त्याचबरोबर स्वामींना मोगऱ्याचा हार म्हणजे मोगऱ्याचा गजरा खूप आवडतो, त्यामुळे त्यांना गजरा अर्पण केला, गुलाब अर्पण केलं, झेंडूची फुलं त्यांना खूप आवडतात म्हणून झेंडू अर्पण केलं. आता आजचा दिवस तो त्यांनीच म्हणजे बघा आपले गुरु कसे असतात, त्यांना जेव्हा जी गोष्ट करून घ्यायची ती तेव्हाच करून घेतात. मग आज गुरुप्रतिपदेचा दिवस होता म्हणून आजच्याच दिवशी त्यांनी आवर्जून माझ्याकडून ती गोष्ट करून घेतली. त्याच्यामध्ये आपल्या स्वामींची स्थापना म्हणजे स्वामींना व्यवस्थित विधिवत मला तिथे मंदिरामध्ये त्यांची स्थापना करून घेता आली, गणपती बाप्पांची स्थापना परत केली. त्याचबरोबर छान सुंदर आपल्याकडे जे धूप आहे, आपल्याकडे जे उदबत्त्या आहे, ते तिथे स्वामींना सांगितलं की आपल्याकडे इतके सुंदर सुंदर गोष्टी आहेत, सगळ्या ताईंबरोबर ताईंजवळ हे जाऊ द्या. आणि त्यातल्या त्यात स्वामींनी सुद्धा ते गोड मानून घेतलं. छान त्यांना मोगऱ्याचा हार मोगऱ्याचा गजरा अर्पण केला आणि त्यांच्याकडे मस्त त्यांची सेवा, मस्त पाय दाबून त्यांची सेवा केली आणि त्यांना सांगितलं की स्वामीराया आता तुम्ही आहे आणि आपलं हे ऑफिस आहे किंवा आपलं हे शॉप आहे, तुम्हीच बघा ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, कारण साधं पानसुद्धा त्यांच्या मर्जीशिवाय हालत नाही. तर काल मी एवढा दिवस घालवला, पौर्णिमेचा दिवस घालवला, काल काय माझी पूजा झाली नाही, पण आज अगदी न कळत मला न सांगता त्यांनी आपोआप ती गोष्ट करून घेतली. म्हणजे मला सुचलं सुद्धा नाही. आणि नंतर जेव्हा लक्षात आलं, म्हटलं अरे बापरे, आज आहे गुरुप्रतिपदा आणि आजच्या दिवशी स्वामींनी मला न सांगता, न सुचवता, न कळवता डिरेक्टली जेव्हा मी करायला लागले तेव्हा लक्षात आलं अरे बापरे, आज गुरुवार पण आहे, आज गुरुप्रतिपदा पण आहे आणि त्यातल्या त्यात आजच कसं काय स्वामींनी सगळं जुळून आणलं. व्हिडिओ केला नाही, काही नाही, काहीच नाही, तयारी कुठली. आता दरवेळेस कसं रोज मी व्हिडिओ करते, पॅकेजिंग असते, सगळं असतं, काहीच नाही आज. आणि ही गोष्ट आपोआप फ्लोमध्ये होत गेली आणि त्या गोष्टी होत गेल्या. त्यामुळे खरंच म्हणजे खूप असं नाही मला खूप काही हे करता येत, पण एवढंच आहे की त्यांच्या मनात जेव्हा आहे ना त्याच गोष्टी तेव्हा होतात. म्हणूनच मी सांगते की तुम्ही म्हणजे कुंचमची सेवा करा, स्वामींची सेवा करा, काहीही करा, जोपर्यंत तुमच्या आयुष्यातलं ते पान हलण्याची वेळ येत नाही ना तोपर्यंत ते कधीच होणार नाही. त्यामुळे जेव्हा स्वामीची मर्जी आहे तेव्हाच त्या गोष्टी घडतील. आता खूप ताई म्हणजे इतक्या ताई मेसेजेस करतात की ताई मला कुंचम घ्यायचं आहे, ताई मला कुंचम घ्यायचं आहे, पण त्या विचारच करत राहतात आणि नंतर त्यांचं पुढे काहीच होत नाही, त्या काहीच रिप्लाय करत नाही. बरेचसे ताई आहेत, बरेचशा ताई आहेत ज्या विचारतात पण, झटपट निर्णय पण घेतात आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांच्यापर्यंत ते येतं सुद्धा. आता आत्ताच एका ताईंचा अनुभव मी वाचत होते, त्यांनी पण ते सांगितलं, ते काल मला विचारतात, ताई मला पौर्णिमेला सेवा करायची होती, माझं कुंचम अजून आलं नाही, ताई मला पौर्णिमेला मिळालं नाही, मला इच्छा होती, असं सगळं झालं. तर त्या मला म्हटलं ताई आता कुरिअरवाल्यांचं मी कसं काय सांगू, अगदी 2-3 दिवसातच जातं म्हणा कुरिअर, पण कसं सांगू, तरी मी विचारपूस केली तर त्यांना कधी मिळणार असं प्रॉपर कळलं नाही. आज त्यांना कुंचम मिळालं. म्हणजे त्यांनी स्वतःहून असं हे केलं की ताई माझी एवढी इच्छा होती पौर्णिमेत करायची, पण शेवटी स्वामींच्या हातात जे असतं ना त्यांच्या मर्जीशिवाय कोणती गोष्ट होत नाही. तर त्यांनी अगदी गुरुप्रतिपदेच्या दिवशी माझं कुंचम माझ्यासमोर आणून ठेवलं आणि त्यांची इच्छा होती की तू पहिला शुक्रवार करावा, माघ महिन्यातला शुक्रवार हा महत्त्वाचा असतो, त्यामुळे तू ती सेवा करावी. म्हणजे गुरूंनी त्यांना प्रसाद दिल्यासारखं झालं आणि सेवा सुरू करण्यासारखी झाली. बरं तेच नाही, अजून बऱ्याचशा ताई आहेत ज्यांच्या काही ना काही गोष्टी राहिल्या होत्या. आता एका ताईंचा हा महालक्ष्मीचा फोटो राहिला होता, तो महालक्ष्मीचा फोटो त्यांना अगदी काल पौर्णिमेला त्यांना डिलिव्हर झाला. म्हणजे 8 ते 10 दिवस त्यांचं पार्सल कुरिअरवाल्याच्या ऑफिसमध्ये लटकून होतं, कशामुळे काय माहिती, त्यांचं एरिया सर्व्हिसेबल नव्हतं काय माहिती, आणि अगदी पौर्णिमेला त्यांच्याकडे फोटो गेला. म्हणजे विचार करा, जोपर्यंत त्या देवाच्या मनात नाही आहे ना, जोपर्यंत ते स्वामींच्या किंवा माता लक्ष्मीच्या मनात नाही आहे ना, तोपर्यंत ती गोष्ट होणार नाही. त्यामुळे कधी पण आहे ना, मी तर माझ्या वयाच्या आता जसं आठवीत आपण किती 10-12 वर्षाचे असतो, 12 वर्षाची असताना म्हणजे आठवीत असतानापासून मी वैभव लक्ष्मीचे व्रत करते आणि मला इतके सुरेख अनुभव आलेले आहेत ना, तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा माता लक्ष्मीने मला कधीच निराश केलेलं नाही आहे. एका उपवासाने किंवा एका वैभव लक्ष्मी व्रताने मला मातांनी इथून तर इथं असं चेंज केलेलं आहे. त्यामुळे तो विश्वास दृढ आहे, निश्चय दृढ आहे की आपल्या आईची सेवा करायची. आणि जेव्हा गुरूंनी मला त्यांच्या मार्गात ओढून घेतलं तेव्हा गुरुसुद्धा माझ्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण त्यांनीच सगळं आपल्याला दिलेलं आहे, तेच आपल्याला सुचवतात की आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे बघा, माझा हा आजचा लेटेस्ट अनुभव आहे जो मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे काहीही न ठरवता, काहीही न विचार करता आपोआप स्वामींनी सगळं करून घेतलं. पण त्यांना काही वेगळं लागत नाही. अजून त्यांना फळ अर्पण करायचे, त्यांना प्रसाद अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सुंदररित्या माझी जी सेवा आहे ती स्वामींनी माझी करून घेतली. आणि स्वामींकडे हाच मी एक म्हणजे हीच एक प्रार्थना करेल की आपल्या सगळ्या ताईंच्या सुद्धा सगळ्या इच्छा पूर्ण कराव्यात आणि असेच सुंदर सुंदर अनुभव जसे तुम्ही आत्ता मला दिला तसं सगळ्यांनी द्यावं, हीच स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. पण नक्कीच असे अजून व्हिडिओज बघण्यासाठी, छान छान माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.